तर मुख्यमंत्र्यांनी हेलिकॉप्टरमधून या संपूर्ण नुकसानीची पाहणी केलेली आहे. मुख्यमंत्री आज यावेळेस आपण बघतोय की नुकसानग्रस्त भागाच्या पाहणी दौऱ्यावर आहेत आणि लातूरमध्ये देखील त्यांनी पाहणी केलेली आहे. तर आता मुख्यमंत्री जे आहेत ते हेलिकॉप्टरनं नुकसानीचा आढावा घेत आहेत, पाहणी करतायत. अतिवृष्टी झालेली आहे मराठवाड्यामध्ये आणि आपण बघतोय पावसानं हाहाकार माजवल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी आजपासून पाहणी दौऱ्याला सुरुवात केली होती. लातूरमध्ये देखील त्यांनी पाहणी केली आहे आणि आता मुख्यमंत्री जे आहेत ते हेलिकॉप्टरमधून या संपूर्ण नुकसानीची पाहणी करत आहेत. अनेक लोक इथं अडकले होते, त्या लोकांना रेस्क्यू करण्यात आलं होतं. शेताचं, पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या संपूर्ण भागाची हेलिकॉप्टरमधून पाहणी करतायत, आढावा घेतायत. तर ओला दुष्काळ ही एक बोलीभाषेची टर्म आहे असं देखील मुख्यमंत्र्यांनी पाहणी दौऱ्यात म्हटलं होतं. त्यामुळे दिवाळीपूर्वी आता शेतकऱ्यांना काय नुकसान भरपाई मिळते हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं राहील. शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, पिकांचं तर अतोनात नुकसान झालं आहे, शेतातली माती देखील खरडून गेलेली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.